नमस्ते विद्यार्थी मित्रो, काल आपण नकाशा भराच्या संदर्भात माहिती होईल, नकाशाचे वाचन कसे करावे, दिशानुसार नकाशे कसे भरावे या संदर्भातली माहिती पाहिली आणि त्यानुसारच आता आपण काय करणार आहे, ब्राझीलच्या नकाशाचं वाचन या ठिकाणी इथं आपण करणार आहे. आता इथं ब्राझीलचा नकाशा आपल्याला दिसतोय. ब्रा त्या काल सांगितलेल्या दिशानुसार जर विचार करायचा तर केला तर ब्राझीलच्या पूर्वेला पूर्ण इकडं आपल्याला अटलांटिक महासागर पसरलेला दिसतोय. उत्तरेचा भाग म्हणजे उत्तर अटलांटिक महासागर आणि दक्षिणेला असणारा दक्षिण अटलांटिक महासागर. आपल्याला पुस्तकामध्ये सुद्धा पान नंबर अकरा वरती हा नकाशा दिसेल आणि या नकाशामध्ये सुद्धा ब्राझीलच्या पूर्वेला अटलांटिक महासागर पसरलेला दिसेल पूर्ण. आणि या अटलांटिक महासागराचे दोन विभाग तयार केलेले आहेत, उत्तर अटलांटिक महासागर उत्तरेला असणारा आणि दक्षिण अटलांटिक महासागर. तसंच ब्राझीलच्या उत्तरेला आपल्याला इथं वेगवेगळे देश असलेले दिसून येतील, जसं इथं कोलंबिया देश आहे, व्हेनेझुएला देश आहे, गियाना देश आहे, फ्रेंच गियाना देश आहे. इकडं पश्चिमेला पेरू देश आहे इकडं पसरलेला पश्चिमेला. तसंच इकडं दक्षिणेचा विचार केला तर उरुग्वे देश आहे आणि इकडं पूर्वेला पूर्ण अटलांटिक महासागर आहे. असे ब्राझीलच्या शेजारी असणारे हे देश आहेत. दक्षिणेला उरुग्वे देश, पश्चिमेला पेरू देश आहे, उत्तरेला Colombia, Venezuela, Guyana, French Guiana, Suriname असे हे देश असलेले आपल्याला इथं दिसून यायचे दिसून येतात. या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे की ब्राझीलचा नकाशा घेऊन यामध्ये ब्राझीलच्या शेजारी असणारे जे देश आहेत, ब्राझीलच्या उत्तरेला असणारे देश, पश्चिमेला असणारे देश, दक्षिणेला असणारे देश कोणते आहेत त्यांची नावं लिहायची आहेत. त्याचबरोबर इकडं उपदिशांच्या बाबतीत सुद्धा आपल्याला दिसून येईल की इथं ब्राझीलच्या ही दिशा कोणती झाली, नैऋत्य दिशा. काल सांगितलेल्या व्हिडिओ क्लिप प्रमाणे ही उपदिशा आहे नैऋत्य दिशा. मग ब्राझीलच्या नैऋत्येला आपल्याला इकडं बोलिव्हिया, पॅराग्वे, अर्जेंटिना असे देश हे नैऋत्य दिशेला दिसतील. दक्षिणला उरुग्वे देश दिसेल. मग तुम्हाला काय करायचं आहे की इथं जशी मी सूची आखलेली आहे या पद्धतीनं ब्राझीलचा नकाशा घ्या आणि त्या नकाशाच्या पाठीमागल्या बाजूला सूची आखा या पद्धतीनं आणि ब्राझीलच्या शेजारी असणारे जे देश आहेत त्या देशांची नावं टाका आणि तुम्ही चिन्ह तुमच्या मनाप्रमाणे द्या आणि हे देश ब्राझीलच्या नकाशामध्ये त्या ठिकाणी दर्शवायचे आहेत. तसेच इकडं उत्तर अटलांटिक महासागर, दक्षिण अटलांटिक महासागर हेही दर्शवा आणि मला नंबरवरती माझ्या ते सेंड करा. त्याचबरोबर ब्राझीलची असणारी राजधानी ब्राझिलिया शहर हे सुद्धा तुम्ही काय करा नकाशामध्ये इथं दर्शवा, जे इथं नकाशामध्ये आहे तुम्हाला सुद्धा पुस्तकातल्या नकाशामध्ये ते शहर जे आहे ते दिसेल. तसेच ब्राझीलच्या अतिपश्चिमेकडील हे जे आक्रे राज्य आहे हे आक्रे राज्य सुद्धा नकाशामध्ये त्या ठिकाणी दर्शवा. त्याचबरोबर ब्राझीलच्या नकाशामध्ये शेजारचे देश आणि महासागर दर्शवत असताना अशी ब्राझीलमध्ये असणारी ही जी राज्य आहेत त्या राज्यांची नावंही त्या नकाशामध्ये त्या ठिकाणी भरायची आहेत. म्हणजे राज्यांचा सराव, राज्य लिहिण्याचा सराव, कोणतं राज्य कोणत्या ठिकाणी आहे हे लिहिण्याचा सराव होईल आणि नकाशा भरासाठी तुम्हाला ते उपयोगी होईल. विद्यार्थी मित्रो, ब्राझीलचा नकाशा घ्या, या पद्धतीनं सूची आखा, सूचीमध्ये ब्राझीलच्या शेजारच्या देशांची नावं लिहा इकडं आणि त्या नावांच्या पुढं तुमच्या मनानुसार चिन्ह द्या, जसे मी इथं चिन्ह दिलेले आहेत. आणि ब्राझीलच्या नकाशामध्ये हे काय करून घ्या, दर्शवून घ्या. फक्त नकाशा भरत असताना किंवा नकाशाचं वाचन करत असताना कोणत्या दिशेला कोणती कोणते देश येत आहेत, कोणत्या दिशेला महासागर येत आहेत हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. या पद्धतीनं काय करा, ब्राझीलचा नकाशा तुम्ही भरा आणि माझ्या नंबरवरती सेंड करा. धन्यवाद.